Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात ईश्वरपुरात जनसागर लोटलाय. स्वर्गीय राजाराम बापू पाटील आणि आमदार जयंतराव पाटील यांच्यावरील टीकेनंतर संतापाची लाट निर्माण झाली आहे. महिलांसह हजारो नागरिकांनी रस्त्यावर उतरून आमदार पडळकरांसह मुख्यमंत्र्यांचाच निषेध केलाय. पडळकर यांनी माफी मागावी, अन्यथा वाळवा तालुक्यात त्यांना फिरू देणार नाही, असा इशारा यावेळी संतप्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसह नागरिकांनी दिलाय.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी जी काय वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याच्या निषेधार्थात इस्लामपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शिवचंद शरदचंद्रजी पवार पक्षाचे जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहेत. या ठिकाणी महिला आघाडीच्या काही कार्यकर्त्या आणि तालुक्यातील महिला आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेऊया. काय मत आहे आपलं?
लोकनेते राजाराम बापू पाटील आणि आईसाहेब कुसुमताई ह्या संपूर्ण वाळवा तालुक्यासाठी नाही, सांगली जिल्ह्यासाठी नव्हे, महाराष्ट्रासाठी विठोबा आणि रखुमाई आहेत. अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा शिवाजी महाराजांच्या समोर उभी केली त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचे हे शब्द आहेत.
देवाभाऊ, आज महाराष्ट्रामध्ये एक हजार कोटीचे तुम्ही बॅनर लावले, त्या बॅनरवर चित्र दाखवताय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर तुम्ही नतमस्तक होताय, पण तुमच्याच जडणघडणीतला कावळा, त्या कावळ्याला सुद्धा या माळा माळाच्या महिन्यामध्ये गोप्याला कावळा म्हटलं तर आम्हाला पाप लागल. असा यो कावळा जर आमच्या लोकनेते राजाराम बापूंच्यावर आणि आमच्या आई साहेबांच्यावर बोलत असतील तर या वाळवा तालुक्यातील माय माऊली ज्यांनी जयंत पाटील साहेबांना तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि या लाडक्या बहिणी आमच्या लाडक्या भावाला जर असं कोण काय म्हणत असलं तर त्याला कोल्हापुरी पायतानानं तुडवल्याशिवाय गप बसणार नाही.
आज गोपीचंद पडळकरांच्या बद्दल जो तीव्र निषेध व्यक्त केला जातोय याला पूर्णपणे आपले राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत. कारण मागच्या आठवड्यात असंच वक्तव्य गोपीचंद पडळकरांना केलं, त्यावेळेला आम्ही साहेबांना भेटलो, साहेबांना सांगितलं की अहो काय हे गोपीचंद पडळकर बोलतायत, आमचे साहेब एवढे नम्रपणे बोलले, जाऊ दे त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. पण आमच्या महिलांना मात्र तीव्र राग होता. आम्ही शंभर सव्वाशे महिलांनी एक निवेदन तयार केलं आणि स्पीड पोस्टानं मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना ते पाठवलं. पण दुर्दैव असं की आमच्या राज्याचे मुख्यमंत्रीच असे निष्क्रिय ठरले की त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही, म्हणून या नालायक पडळकराची बोलण्याची पुन्हा हिंमत झाली.
आज आपण ज्या एका प्राण्याला अभावपूर्ण श्रद्धांजली वाहिली त्याचं त्या प्राण्याचं नाव सुद्धा घेण्याची माझी इच्छा नाही. पूर्वीपासूनच मी त्याचं काही व्हिडिओ वगैरे बघत नाही, पण त्यानं जे आज केलंय, ज्यानं सगळा हा जनक्षोभ उसळलाय, काल केलंय, ही अत्यंत नीच गोष्ट आहे. आणि मी ह्याला पंतप्रधानांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सर्वांना जबाबदार धरते. कारण आजची ही जे सत्ताधीश आहेत आणि हे मुख्यमंत्री आहेत, हे नुसतं सोशल मीडिया एवढा त्यांच्या हातात आहे आणि नुसतं वार्ताहरांना गोळा करून त्यांची भांडणं लावायची, त्यांचे वादविवाद प्रसारित करायचे, असले व्हिडिओ तुम्ही प्रसारित करता. एक सिंगल काम जर तुम्ही केलं असतं तर तुम्ही त्याची केवढी जाहिरात केली असती. एवढा मीडिया मीडिया तुमच्या हातात आहे आणि एकही कामावर न बोलता तुम्ही नुसत्या भांडणावर बोलता, वेगळे वेगळे स्वतःच वक्तव्य करता आणि त्या वक्तव्यांच्यावर चर्चा चालू ठेवता. याचा अर्थ तुम्हाला कामच करायचं नाही. माझं हे प्रामाणिक मत आहे की ह्या सत्ताधीशांना कोणतंही सामाजिक राजकीय राज्यकारभाराचं राज्यकारभार येतच नाही. आमचे साहेब एक नसले सत्तेवर तरी एवढं डोंगरा एवढं काम करतात. काल परवा सुद्धा साहेबांनी एक मोठा, तुम्ही जे अखिल अभिजात मराठी नेलाय जगाच्या पातळीवर, ही हा मराठीचा दर्जा वाढवताय, ही मराठी तुम्हाला अभिप्रेत आहे. कसली मराठी तुम्हाला पाहिजे? तुम्हाला मंत्र्यांना ताकीद देता येत नाही, आमदारांना ताकीद देता येत नाही, साधी गोष्ट.
बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या हातात आहेत आणि त्यांची भाषा तुमच्या हातात नाही. हे कोणाला खरं तरी वाटेल का? का तुम्ही स्वतः याला काही विशेष मानत नाही? कुठल्या दर्जाचे तुम्ही मुख्यमंत्री आहे, असा मला तुम्हाला सवाल विचारायचा.
मी या गोपीचंद पडळकराचा आणि या महाराष्ट्राच्या मुख्य खुर्चीवर बसलेल्या मुख्यमंत्र्यांचा आणि त्यांच्या सरकारचा तीव्र आणि तीव्र निषेध करते.
लाडके नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्यावरती गोपीचंद पडळकर यांनी अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन त्यांनी टीका केलेली आहे. त्यामुळे आज आम्ही इस्लामपूर येथील हजारोंच्या संख्येने जमून त्यांचा निषेध केलेला आहे ते व त्यांना या ठिकाणावरून इशारा सुद्धा दिला आहे की वारंवार जर तुम्ही हे जर वक्तव्य नाही थांबलं तर हे आंदोलन अतिशय तीव्रतेने होईल.
Geo Marathi, ते धडक ते धडक.